नमस्कार मित्रांनो, Nashik property mitra यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मी तुमचा प्रॉपर्टी मित्र विनायक तुमच्यासाठी घेऊन आलो आहे three B H K row house आणि फक्त पंचेचाळीस लाख प्लस रजिस्ट्रेशनमध्ये. सो सर्व खर्चांसह हा रो हाऊस तुम्हाला जातो आहे फक्त अठ्ठेचाळीस लाखांमध्ये. सो इतका सुंदर हा रो हाऊस आहे, टंडेला पॅटर्नमध्ये आहे, जवळपास पंधराशे स्क्वेअर फूट आहे. मागे गार्डनची जागा आहे, त्यातल्या त्यात कॉलनी टाईप हे रो हाऊसेस आहेत. अतिशय सुंदर असा रो हाऊस तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. तर खाली वीस फुटांपर्यंत पार्किंग जाते. पार्किंग गेल्यानंतर आपल्याला रो हाऊसची एंट्री मिळते. एंट्रीमध्ये स्टेअरकेस गेल्यानंतर टॉयलेट आणि बाथरूम दिला आहे गेस्ट गेस्ट बेडरूमसाठी. नंतर मागे येतो आपला हा बेडरूम, गेस्ट बेडरूम म्हणता येईल किंवा तुमचं काही बिझनेसचं प्लॅनिंग असेल तुमचं इथे करता येईल. त्याच्यानंतर मागच्या साईडला आपल्याला पाण्याची टाकी आहे. पाण्याची टाकी जवळपास अडीच हजार लिटर पाण्याची टाकी या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. रो हाऊसच्या मागच्या साईडला आपल्याला गार्डनची स्पेस मिळणार आहे. ही तुमची पाण्याची टाकी जवळपास अडीच ते तीन हजार लिटर ॲप्रॉक्झिमेट असते मित्रांनो पाण्याची टाकी. आणि ही जी आहे ही गार्डनची स्पेस आहे, त्यामुळे इथे काही बांधकाम होणार नाही. खेळती हवा तुमच्या घरामध्ये इथे राहणार आहे. सो इथे हे गार्डन डेव्हलप केल्यानंतर तुमच्यासाठी, तुमच्या सर्वांसाठी ते सोयीचं ठरणार आहे. सो पुढे येतोय आपण आपल्या फर्स्ट फ्लोअरला. फर्स्ट फ्लोअरला तुम्हाला मिळणार आहे हॉल आणि किचन. तर हॉल आणि किचनची साईजसुद्धा अगदी स्पेशियस आहे. स्टीलचं रेलिंग तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे मित्रांनो. बऱ्याचशा रो हाऊसमध्ये तुम्हाला नॉर्मली लोखंडी रेलिंग पाहायला मिळेल. काही क्वालिटी कन्स्ट्रक्शनमध्येच फक्त स्टीलचं रेलिंग या ठिकाणी जिन्याला पाहायला मिळतं. सो या रो हाऊससोबत तुम्हाला अतिशय चांगल्या ॲमेनिटीज मिळणार आहे. स्विचसुद्धा अँकरचे दिलेले आहेत मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला दहा ते पंधरा वर्ष त्या बाबतीत चिंता करण्याचं कारण राहत नाही. सो क्वालिटी आणि लोकेशन या दोनही गोष्टी या ठिकाणी जुळून येणार आहेत मित्रांनो. तर हा असा स्पेशियस हॉल, हॉलला एक सुंदर अशी मोठी विंडो दिली आहे, जेणेकरून तुमचा व्हेंटिलेशन घरातलं अतिशय सुंदर आणि छान राहील. किचनमध्ये सुद्धा विंडो दिलेली आहे. पूर्व पश्चिम असा हा रो हाऊस आहे. किचनकडे जाताना उजव्या हाताला आपल्याला अटॅच टॉयलेट आणि बाथरूम या ठिकाणी दिसेल. वेस्टर्नमध्ये टॉयलेट बाथरूम आहे, सो ती सुद्धा स्पेस तुमची वाचते.
इथे टॉयलेट बाथरूममध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचे नळ फिटिंग केलेली आहे. सो त्याला टॉयलेटला आणि आपल्या दारांच्या ज्या चौकटी आहेत त्यासुद्धा मार्बलमध्ये फिनिश केलेल्या आहेत. सो इथे येतोय आपण आपल्या किचनमध्ये. किचन जवळपास दहा फूट रुंद असा किचन ओटा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. किचनला लाफ्ट वगैरे पण दिलेला आहे. पूर्ण किचनच्या भिंती साईड म्हणजे पश्चिमेकडे चेहरा असेल आपला स्वयंपाक करताना, आपली दिशा जी असेल ती पश्चिमेकडे असेल. आपल्या किचन ओट्याची दिशा प पश्चिमेकडची आहे. वास्तुशास्त्रानुसार सगळं काही योग्य तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. सो समोरच दिसतोय आपला makhamalabad road. मखमलाबाद रोडपासून अगदी अडीचशे मीटर अंतरावरती हा रो हाऊस आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. सो नंतर येतो आपण आपल्या सेकंड फ्लोअरवर. सेकंड फ्लोअरवर मिळणार आहे आपल्याला दोन बेडरूम. त्यातला एक बेडरूम हा तुमचा अतिशय सुंदर असा बाल्कनीसाठी तुम्ही यूज करू शकता समोरच्या साईडने. अतिशय सुंदर असा रूम साईज पण आहे. जवळपास दहा बाय चौदा अशी बेडरूमची साईज आहे. अतिशय बऱ्यापैकी स्पेशियस असा बेडरूम तुम्हाला इथे मिळेल. त्यानंतर आपल्या बेडरूमला सुंदर असा लाईट पिंक कलर दिलेला आहे, जो तुम्ही फायनल फिनिशिंगच्या वेळेससुद्धा अपडेट करून घेऊ शकता. तुम्हाला या ठिकाणी एकदा फिनिश फायनल फिनिश कलर मिळणार आहे. पुढे येतोय आपण आपल्या गॅलरीमध्ये. गॅलरीमध्ये तुम्हाला स्टीलची रेलिंग या ठिकाणी दिसणार आहे, प्लस टफन ग्लास या ठिकाणी दिलेली आहे. हा पूर्ण रो हाऊसचा प्रोजेक्ट आहे मखमलाबाद रोडला, अनुसया नगरमध्ये येतो. मखमलाबाद रोडपासून फक्त दोनशे ते अडीचशे मीटरवरती हा प्रोजेक्ट आहे. मखमलाबाद रोडवरून आपल्याला हे रो हाऊसेस दिसतात. तर पुढे येतोय आपण आपल्या बेडरूमकडे. बेडरूमला जाण्या अगोदर इथे सुद्धा तुम्हाला अटॅच टॉयलेट आणि बाथरूम मिळणार आहे. तर मागचा बेडरूम बघायचा पेंडिंग ठेवला आहे मित्रांनो, तो तुम्ही आल्यावरच तुम्हाला दाखवण्यात येईल. आणि व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबर्सवर संपर्क करा इतर माहितीसाठी आणि अशाच प्रॉपर्टीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.